नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. बांधकाम कामगारांना या योजनेअंतर्गत भांडे सेफ्टी किट मिळत होती, मात्र बऱ्याच दिवसापासून भांडे वाटप बंद होती. आता ही भांडे वाटप लवकरच सुरू होणार आहे. या अगोदर आपल्याला ऑफलाईन फॉर्मद्वारे कॅम्पमध्ये जाऊन भांडे मिळत होते. आता ऑनलाईन पद्धतीनं आपल्याला फॉर्म भरायचेच आणि त्यानंतर आपल्या जवळच्या जिल्ह्याच्या सेतू केंद्रावर जाऊन तिथं ऑनलाईन फोटो काढायचा आहे आणि बायोमॅट्रिक थंब द्यायचा आहे. त्यानंतरच आपल्याला भांडे किट मिळणार आहे. तर हा फॉर्म कसा भरायचा याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून असेच नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. बरेचसे कामगार भांड्यापासून वंचित राहिले होते, त्यांच्यासाठी अत्यंत खुशखबर आहे. चला तर आपण हा फॉर्म कसा आपल्याला भांड्याचा ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आपल्या मोबाईलच्या गुगलवर यायचे किंवा मोबाईलमधील गुगल क्रोम या ब्राउझरवर यायचे किंवा तुमच्याकडे लॅपटॉप, पी सी जे काही असेल त्यामधील गुगल ब्राउझरवर यायचे. ब्राउझरवर आल्याच्यानंतर आपली जी रेग्युलर वेबसाईट आहे या वेबसाईटवर कुठेही याची लिंक नाही आहे, तर त्याची एक वेगळीच लिंक आलेली आहे, ती आपण इथं बघू शकतो. H I K I T dot maha B O C W dot in slash appointment या वेबसाईटवर जायचं आहे किंवा ही लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथून कॉपी करायची आहे. तर आता बघूया यामध्ये आपल्याला काय काय माहिती भरायची आहे. आता इथं वर्कर पर्सनल डिटेल विचारलेली आहे, म्हणजेच कामगारांची वैयक्तिक तपशील विचारलेला आहे, तो आपण व्यवस्थित भरायचा आहे. आता यासाठी आपल्याला आपल्याकडे कामगार पावती किंवा कामगार कार्ड असणं आवश्यक आहे. आपल्याला या योजनेचा लाभ घेता येईल. आता जे भांड्यापासून वंचित राहिलेले कामगार आहेत त्यांच्यासाठी हा फॉर्म भरायचा आहे. आता सर्वात अगोदर आपल्याला माहिती विचारलेली आहे कामगार नोंदणी क्रमांक, तर यावर आपला जो पावतीवर एम एच नंबर आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर विचारलेला आहे नोंदणी दिनांक, पावतीवर नोंदणी दिनांक असतो तो नोंदणी दिनांक इथं टाकायचा आहे. त्यानंतर जर आपण रिन्युअल केलेलं असेल तर रिन्युअल डेट इथं टाकायची आहे. नंतर कामगाराचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, नंतर आधार नंबर टाकायचा आहे, त्यानंतर कामगाराचं संपूर्ण नाव टाकायचं इथं, पहिलं नाव, मधलं नाव आणि आडनाव. त्यानंतर कामगाराची जन्मतारीख टाकायचं आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर वय आपोआप येईल. त्यानंतर आता आपल्याला भांडे मिळवण्यासाठी आपल्याला शिबिर निवडायचं आहे, म्हणजेच आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जो कॅम्प होईल तो कॅम्प निवडायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक सेल्फ डिक्लेरेशन इथं डाउनलोडसाठी लिंक दिलेली आहे, यावरून self declaration download self declaration आपण बघू शकतो. इथं स्वयं घोषणापत्र आहे, स्वयं घोषणापत्र व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे, त्यावर सही करायची आणि या वेबसाईटवर इथं अपलोड करायचं आहे. इथं खाली ऑप्शन दिलेला आहे अपलोडसाठी. त्यानंतर इथं प्रिंट अपॉइंटमेंटचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. आता प्रिंट अपॉइंटमेंट केल्याच्यानंतर आपल्यासमोर आपण एक डेट निवडायची. ती डेट निवडल्याच्या नंतर त्या अपॉइंटमेंट लेटरवर डेट येईल, त्याच डेटला आपल्याला कॅम्पला जायचं आहे. अशा प्रकारे या योजनेत बदल झालेला आहे. अत्यंत कामगारांसाठी सोपी पद्धत झालेली आहे. गर्दीपासून लांब, म्हणजेच दिवसभरात फक्त अडीचशे अपॉइंटमेंट असणार आहेत. अडीचशे कामगारांनाच भांडी किट वाटप होणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.